आम्हाला न्याय पाहिजे आणि जे झालेला अन्याय आहे त्याला नियती कधीच माफ करणार नाही. नियती ही सगळ्यांना शिक्षा देणार आहे.
आज युक्तिवाद सुरू असताना तुम्ही देखील न्यायालयात तिथं होता. डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर आता सतरा तारखेला सुनावणी होते, काय वाटतं?
कोपरीत माझा आवाज येत नाही, कोपरीत कुठून.
जे आरोपीचे वकील आहेत, आरोपीचे वकील आरोपी कसे म्हणजे निर्दोष आहेत त्यासाठी किमान निर्दोष मुक्तीचे अर्ज आहेत ते वारंवार देत आहेत, परंतु याची सगळी अधिकृत माहिती जी सरकारी पक्षातील वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी तुम्हाला दिलेली आहे.
Dhananjay Deshmukh बोलतात. त्याच लिंकवर बघा ना.
आम्ही येतोय, आम्हाला शेवटपर्यंत न्यायाच्या भूमिकेत आम्ही असणार आहोत. वैभवी, मी, कुटुंब, सगळं गाव, सगळे लोक या न्यायाच्या प्रक्रियेत आहेत. आम्ही न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाहीत. आम्हाला न्याय पाहिजे आणि जे झालेला अन्याय आहे त्याला नियती कधीच माफ करणार नाही. नियती ही सगळ्यांना शिक्षा देणार आहे. आम्ही जे काही न्यायप्रविष्ट प्रकरण झालेलं आहे हे सगळं आणि जे काही निकम साहेब तुम्हाला जे काही सगळी तिथली वस्तुनिष्ठता सांगत आहे त्यावर आम्ही खूप कमी बोलत आहोत. आम्हाला जे न्यायाच्या प्रक्रिया प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत तेच आम्ही फक्त तुम्हाला बोलतो.
मकोका अंतर्गत Walmik Karad याला दोषमुक्त करावं असं त्यांच्या वकिलानं मानणं मानलं.
त्यांच्या वकिलाचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे, परंतु सरकारी पक्षातील जे वकील साहेब आहेत ते यावर म्हणणं देखील दिलेलं आहे आणि त्याचा त्याची सुनावणी देखील सतरा तारखेला होणार आहे.
ओके.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.